सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, पी एम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातनं शिवसेनेचे झेवियर फर्नांडिस अ, मैदानात उतरलेले आहेत आणि प्रचाराचा झंझावात त्यांनी सुरू केला. आपल्यासोबत अ, झेवियर भाई आहेत. अ, काय सांगाल, तुम्ही घरोघरी जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
शंभर टक्के महायुतीच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इन्सुली ह्या दोन्ही सिटी शिंदे गटाला सुटलेल्या आहेत आणि दोन्ही आम्ही अधिकृत उमेदवार आहोत. आणि सर्वप्रथम मी महायुतीच्या दोन्ही पक्षांचे आणि सर्व नेत्यांचे जाहीर आभार मानतो की आम्हाला त्यांनी दोघांनाही संधी दिली.
निश्चितपणे अनेक प्रश्न, अनेक समस्या इथल्या ग्रामस्थांच्या तुम्हाला जाणवत असतील. अ, काय विश्वास व्यक्त करता, जर संधी दिली तर कशा पद्धतीने सोडवणार?
शंभर टक्के आम्ही आता गेले आठ दिवस प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी, प्रत्येक दारापर्यंत पोचत आहोत आणि त्यांच्या समस्या आणि जाणवत आहोत आणि लोकांना एवढा विश्वास आहे महायुतीच्या माध्यमातून आम्ही त्यांची कामे करू. जो आतापर्यंत महायुतीच्या माध्यमातून खासदार नारायण राणे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, आमचे म जिल्हाप्रमुख संजीव परब साहेब असतील, दीपकभाई केसरकर साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जो विकास झालेला आहे त्याचा निश्चित आम्हाला फायदा होत आहे.
अ, निश्चितपणे अ, या जिल्हा परिषदमधली एक जी पंचायत समिती आहे ती बिनविरोध झाली आहे शेर्लेची. इन्सुली पंचायत समितीचं चित्र कसं असेल?
इन्सुली जिल्हा परिषद आणि इन्सुली पंचायत समिती ह्या दोन्ही जरी असल्या तरी जे शेर्ला पंचायत समिती आहे बिनविरोध झालेली आहे, ते माझे सहकारी महेश दुगी यांना शुभेच्छा देतो आणि माझे दुसरे सहकारी पंचायत समितीसाठी असलेले काका चराटकर यांना काय फार मोठंसं आव्हान नाही आहे. जर आम्ही अधिकृत आहोत, महायुतीच्या माध्यमातून लढवत आहोत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट या तिन्ही पक्षाची मिळून ही गट आहे आणि युती आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठेही आव्हान असं वाटत नाही. हे अपक्ष हे अपक्ष राहतात, अधिकृत हे अधिकृत राहतात, अपक्षांचा तेवढंच काय चालत नाही हे आतापर्यंत दिसून आलं, त्याच्यामुळे ह्याच्या पुढेही चालणार नाही हे निश्चित मी सांगू शकतो.
आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण राणे आहेत. अ, काय सांगाल, इन्सुलीतलं चित्र कसं असेल?
इन्सुली मतदारसंघ हा पूर्णपणे आमच्या महायुतीच्या म्हणजे शिंदे आपल्या शिंदे शिवसेनेच्या बाजूनेच राहणार आहे. इथे जरी बाकीचं काही असले, कोण असले उमेदवार, तरीसुद्धा ते धनुष्यबाणालाच इथे मतदान होणार आहे. आणि दोन्ही सीट जे आम्ही आतापर्यंत जे काम केलं, जे विकासात्मक काम केलं, त्या विकासात्मक कामाची पोचपावती इथले मतदार देणार आहेत. आणि आमच्या दोन्ही जागा, जी जिल्हा परिषदेची झेवियर फर्नांडिस आणि दुसरी पंचायत समितीची जे आमचे काका चराटकर, हे दोन्ही बहुमताने निवडून येणार एवढी शंभर टक्के खात्री मला आहे.
निश्चितच अ, काका काय सांगाल, अ, कसा विश्वास व्यक्त करता विजयाचा?
नक्कीच आमच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि दीपकभाईंच्या माध्यमातून झालेली कामं, ही कामं प्रत्येक नागरिकानं ज्यांनी पाणी मागितलं त्यांना पाणी दिलं, रस्ता म्हणजे रस्ता दिला, ज्यांना मशीदचं काम आहे मशीदचं काम केलं, मंदिरात सांगितलं मंदिराचं काम केलं. हे दीपकभाई आणि आमचे तालुका प्रमुख नारायण नारायण राणे साहेब, त्याचबरोबर आमचे त- सरपंच आणि मी स्वतः ग्रामपंचायतीमध्ये असूनसुद्धा असून आम्ही ही कामं लोकांच्या मागणीप्रमाणे केलेली आहेत. ज्याला जे मागेल ते आम्ही दिलं. त्यामुळे लोक आम्हाला गेल्यानंतर आमचा जो आदरातिथ्य करते ते बघून आम्ही भारावून गेलेलो आहोत आणि न नक्कीच येणाऱ्या काळात आमचाच विजय असेल.
निश्चितपणे आपण पाहतोय इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातनं विजयाचा विश्वास झेवियर फर्नांडिस असतील, बबन राणे असतील किंवा चराटकर असतील यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.